इथं पण सिमेंट भरायला लागेल.
So hey guys, welcome back to my channel with another new vlog. आणि आता वाजलेले आहेत
ठीक आहे,
2:56 झालेत. आम्ही मगाशी चालू आहे आणि येत आलो आणि खूप मोठी गडबड झाली टाळ्याची.
मला
सो ठीक आहे.
हे तिथं ठेव रे, हे घे.
आणि आता आहे ना आम्ही साफसफाई करतोय. 3 वाजता आम्ही तिघं साफसफाई करतोय. मी सगळ्या जाळ्या काढल्या. बघा ही मम्मी, इथे पप्पा वगैरे सगळं आम्ही साफ करतोय. हे बघा एवढी कचरा निघालाय तरी पण घर बंद होतं तर हे सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेतल्यात. आणि इथे बाहेर सगळं सामान आहे, सामान बाहेर ठेवलंय. हे सगळं खराब झालेलं आहे पूर्ण. सगळं साफ करतोय आता हे घर. आता हळूहळू आहे ना ड्रममधलं सामान काढायचं आहे आणि सामान काढून ठेवू आणि मग थोडा 1 तास अर्धा तास झोपायला भेटेल तेवढं झोपू आम्ही.
हे पेट्या तिकडे ठेव, घे ग.
आणि हे दोघं आता उचलतात. आता मी यांना हेल्प करते पटापट, कारण जेवढं मी हेल्प करेल दोघांना पण तेवढं त्यांना पण पटकन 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 काम फिनिश होईल आणि आम्ही झोपू.
या साईडला की थांब तिथं ही उचल पेटी, पेटी उचल ना ही.
आणि हे पूर्ण खाली ओपन आहे बघा, काही फुल सन्नाटा आहे बाहेर, फुल सन्नाटा, काहीच नाही आहे. ठीक आहे, फटाफट काम करतो आणि काम झालं फ्रेश वगैरे थोडंसं झोपायच्या आधी एक मी तुम्हाला अपडेट देईल सगळा.
सकाळी पुसायला लागेल फक्त.
तर आता गेलेलं आहे आमच्याकडे पाणी आणि थोड्या वेळाच आलं होतं, लाईट गेली म्हणून पाणी घालवलं आहे. तर संध्याकाळी 4-5 वाजता परत पाणी येईल. आणि मम्मी इथे मी लादी पुसून घेतली किचनमध्ये. हॉलची नाही पुसली कारण की खूप पसारा आहे, भांडी वगैरे काढली आहे ती अजून ठेवायची आहेत, खूप काम आहेत. आत्ता मम्मी हळूहळू एक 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 भांडी ठेवतीये. हे बघा एक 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 भांडी चालू आहे तिचं सगळं. किती ताटं काढायची आहेत, किती काय काय काढायचं चालू आहे तिचं. आणि आता मी आंघोळ करून घेईल फटाफट. बघूया काय होतंय.
ए
गॅस लावलाय आत्ताच.
डब्बा घे इथं,
झोप येते फक्त. मम्मी मी किती वेळ झोपली आहे?
डब्बा घे इथं.
मी 4 वाजता झोपली आहे आणि 6:30ला उठली आहे.
ए पोरी,
गाईज मी आता मम्मीला मदत करते, नंतर बोलूया.
भांड्यांचा डब्बा घे.
So good morning to all of you. आणि आता माझी आंघोळ झालेली आहे, पप्पांची झाली, मम्माची पण झालेली आहे आंघोळ. आणि आम्ही रेडी झालेलो, मस्तपैकी कपडे वगैरे घातलेत. फक्त नाश्ता करायचा आहे कारण की मम्मी आंघोळ करते, सो तिचं झालेलं आहे. ती आता नाश्ता बनवेल. आणि मी इथे ना आम्ही मीटर पॉवर कॉर्ड आणलेले, ते लावायचे. आता तेच मी कनेक्शन बघते, लावते. जसं की आम्हाला इथे खूप कमी कनेक्शन आहे कारण तिघांचे पण चार्जर वगैरे लावायचे, म्हणून पप्पांनी ते नवीन घेतले आता कालच. सो ते लावायचं आणि ट्राय करायचं की ते चालू आहे नीट काय नाही, सो ते करूया. तर मम्मीची झाली आता आंघोळ, आमचं सगळं झालं. मम्मीने मस्तपैकी चाय बनवलाय. हे तुम्हालाच आहे, हा मी घेते. सो आमचं घर पूर्ण असं खाली खाली वाटतंय कारण कोणच अजून आलं नाही आहे. सो आज नीता नानी येणार आहे, उद्या गुड्डू अंकल वगैरे सगळे हळूहळू येतील. सो तेव्हा असं थोडं भरलेलं भरलेलं वाटेल. सध्या तर असं रिकामीच वाटतंय सर्व काही. सो ते घेऊन चालले मी नानीकडे. बघू आता नानीच्या फ्रीजमध्ये ठेवूया. सगळ्या भाज्या आहेत, कोथिंबीर वगैरे जे फ्रीजमध्ये लागतं ठेवायला ते सगळं. सो पटकन जाऊन ठेवून येऊया. नानी काय करताय? अरे वा, हाय बोला. ही माझी आजी आहे आणि इथे चालू आहे यांचा नाश्ता. हे घ्या,
पीठ मळते.
फ्रीजमध्ये ठेवा नानी. ते चपात्या चालू.
आवडीने आणि कौतुकाने तेव्हा काय मी आठवण करतो सर्व काय आणि
कसे आहात तुम्ही?
कुठं हायच कुठे?
दोन हे बघा, हे भेटलेत परत.
हाय.
हाय. आणि काकी इथे आम्ही लोक मस्त की फुलं आणली आहेत. आता आम्ही चाललोय. तर आम्ही लोक चाललोय आता खाली आणि एकदम पावसासारखं वातावरण झालंय. आणि <laughs> अल्पेश अंकल आफ्टर अ लॉंग भेटले. कसे आहात अंकल?
कशा तो मच्छी आहे हाय का? आम्हाला ठेवली ना? जर बोलले मच्छी सगळी तुम्ही नेली तर बघा मग तुमच्या घरी संध्याकाळी जेवाय. हो बरे आहेत ना?
हे गाडी येते.
अरे पप्पा, पप्पा बोलले जेव्हा
हे लोक गप्पा मारत मारत चाललेत मस्तपैकी. आणि आता पाणीच नाही आहे इथे. मस्त वातावरण झालंय बघा, ढग आलेत, सुंदर वाटतंय. आलोय खाली मस्तपैकी.
आभाळ आलंय.
आभाळ आलंय. कसं वाटतंय मम्मा?
मस्त.
एक तर आज का रात्री आलो आणि एवढं काम केलं, फटाफट झाडू वगैरे मारलं. मी तर झोपून घेतलं. हे तुम्ही लोक काय करत होते दोघं?
जागेच होतो.
हे गप्पा मारत होते दोघं, <laughs> झोपलेले पडून, म्हणजे एकदम असे गप्पा मारत होते. मी झोपून घेतलेलं आणि पप्पा पुढे चालतायत. फटाफट आंघोळ वगैरे केली. आम्ही विचार केला खाली जाऊन येऊ. ॲक्च्युली नानीचे पण आणायची ना मच्छी?
हा.
नानीची पण मच्छी आणायची आहे आणि आम्हाला पण मच्छी घ्यायची आहे. आज फ्रायडेचा बाजार आहे, सो बघूया आता काय मच्छी आहे, काय आहे काय नाही. मी तुम्हाला नक्की शेअर करेल. आणि आता आपले कोकण डायरीज अगेन स्टार्ट होईल. कोकण डायरीज एक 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 ब्लॉग येईल कोकणातला. सो तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका अजिबात. आणि एवढं छान वातावरण झालं ना, असं पाऊस पडेल असं वाटतंय.
पडेल पाऊस, खूप आभाळ आलाय.
आणि आम्ही छत्री आणली आहे.
वरती बघ. तिकडे.
हे बघा ना, हे बघा ना. बाप रे, दोन्ही पण अंकल चक्क बाजार घ्यायला.
काय आणलं?
सुकाट आणली, सुकाट आणि अरे वा.
आम्ही ना टोलू मोटू.
मग बांगडा आहे.
अरे बोलतात आम्ही ना टोलू मोटू का.
आम्ही ना टोलू मोटू का.
बांगडा गेला फटाफट.
मग जातो आम्ही.
सुकट नाही आहे, सुकट नाही.
दुसरं काय आहे?
इथे सुकी मच्छी आहे मस्तपैकी.
हो, काय मच्छी?
मग काय होतं?
थांबा, मम्मीच आता घेईन काय घ्यायचंय ते. आणि तिकडे ओली मच्छी आहे. काय आहे मम्मी?
अजून नाही काय?
काय?
छोटे आहेत ते.
साफ करून देतो.
होय, बोलतो 50 रुपये सगळे, तेवढेच राहिले.
ए.
फ्रेश नाही. हो, काल संध्याकाळी 7 वाजता मच्छी आलेली आहे. आता राहते.
तिकडे मम्मा घेतेय सुकी मच्छी.
खाते काय कच्च? नाही बाबा.
काय?
कसं आहे?
300 रुपये किलो आहे, वाटा 50.
300 रुपये किलो, 50चा वाटा. एवढा वाटा आहे. काय करतेस मम्मी?
काय घेऊ? आला हो.
बापरे, पाऊस चालू झालाय. थोडे थेंब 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 पडायला लागले. पटापट मम्मी बोलते पटकन पटकन द्या. इथे बली घेतली आणि सुकट घेतली आहे नानीसाठी.
आणि काय घ्यायचं? बोंबील.
मस्तपैकी पाणी बघा तिकडे.
हे कोकणची ब्युटी आहे, नॅचरल ब्युटी आमची. त्यांनी इथे ब्रिजचं काम चालू आहे इथे पूर्ण, म्हणून रस्ता बंद केला, म्हणून आम्हाला तिकडून यावं लागतं त्या रस्त्याने.
भेटत नाही का दुकान आहे?
हे बघा, ही ह्याला घेतलाय वडापाव मस्तपैकी. कसा आहे वडापाव रे?
मस्त आहे.
मस्त आहे. आणि इथे सामान घेतलंय. आता ऊन आहे, मी चाललोय आता. झाडू घेतलाय, हातात सामान आहे माझ्या. बरं झालं मी जीन्स वगैरे काय घालत नाही बसली, गपचूप पॅन्टवर आलेली ज्या सकाळच्या.
हा ना, मी पण आले.
हे बघा, असं चढत जावं लागतं आणि तिथून एंट्रन्स आहे पूर्ण.
गवत आहेत बघ.
हो ना.
खूप दम लागला. हे बघा, मम्मी पण पाटी फुल दमली आहे. ठीक आहे, आता काय पर्यायच नव्हता, कारण झाडू नव्हतं, सामान नव्हतं, मच्छी पण नव्हती, म्हणून गेलो होतो खाली. डायरेक्ट वरती जाते आणि फ्रेश वगैरे होऊन मग तुमच्याशी बोलूया. आता जस्ट घरी आलोय, आत्ताच आलोय. आणि आता मी तर बसली आहे, मम्मी ते लोक जयवंत अंकलच्या इथे आहेत. आणि आता काय मम्मी जेवण बनवेल येऊन, तसं पण आता वाजतीलच. किती वाजलेत आता? 12 वाजलेत. आता जेवण बनवेल, मग जेवू, मग थोडंसं रेस्ट करू, झोपू वगैरे, कारण मग नीता नानी वगैरे पण येतीलच आता. हळूहळू थोडे थोडे जण येतील. आणि आमच्या वाडीत आहे ना लग्न आहे त्या साईडला, सो काही जण लग्नाला गेले तिकडे. सो आजचा ब्लॉग कंटिन्यू राहील पूर्ण. रेस्ट नाही करायला भेटले, आता रेस्ट करू. मम्मी पप्पा बघू कधी येत आहेत. मला बाहेरचं दाखवते सगळं काही. हे बघा, हा दरवाजा आमचा तुटला आहे, तर म्हणून काय लावून जात नाही आम्ही, फक्त असाच आता लावून ठेवलाय. आता लावायचा आहे, नवीन दरवाजा टाकायचा आहे. आणि हे बाकीचं सगळं काम इथे मोठी मम्मीचं बघा कसं करून ठेवलेलं आहे सगळे. हे इथे अर्ध सामान आहे आणि बाहेर ठेवलं आहे अर्ध सामान. आणि मी आहे, मी तर अशीच गेलेली आज खाली. एवढं गरम झालंय ना, बट ठीक आहे. ह्या कपाटावर एक हात मारून घेते म्हणजे प्रॉपर दिसेल. आणि बाहेर बघा ना, बाहेर तर मस्तपैकी ऊन आले सध्या तरी. मम्मा ते लोक तिकडे आहेत, ते ते दिसते ना आता तिकडे आहेत, मम्मी पप्पा आहेत. आणि इथून जंगल बघा, मस्तपैकी जंगल सुरू होतं इथे आमच्या इथून. हे बघा, मस्त इथे जंगल सुरू होतं. आणि हे बघा, हे दोघं आलेत, ते मम्मी पप्पा आलेत. मम्मी
हे ठेवतो.
तर हे बघा, पप्पा मच्छी घेऊन आलेत आणि हे काका आलेत बघायला दरवाजाचं काम.
मी संध्याकाळी जाणार.
दरवाजाचं मेजरमेंट घेत आहेत आमच्या, नवीन लावतात.
कोंडी फिरवली का?
सो असं आहे, काका दरवाजाचं माप घेत आहेत कारण नवीन लावायचं आहे, तुटलाय. मम्मा तर तिकडेच वाटतं बोलत बसली आहे, येईल आता.
हा दरवाजा कटिंग नाही येणार आहे.
हे बघा आली.
साईज लिहून देतो.
परत बरोबर सारखं बदलता येणार नाही ना.
जयवंत अंकल आलेत.
कोण आहे ते दोघे जण? त्या कोणा दोघे जणी?
काका घेतायत माप, लिहून ठेवतायत. हे बघा ही. <laughs> रिक्षा नाही भेटली खालून म्हणून चालत आलो डाग पूर्ण.
बेकार भाग आहे.
बेकार आहे ना.
बांगडे भेटले तेव्हा एवढे छोटे छोटे.
तर मम्मीचं झालेलं आहे जेवण बनवून. आता आम्ही जेवायला बसलोय. मस्तपैकी बांगडे फ्राय केलेत. हे बघा बांगडा आणि डाळ भात मस्तपैकी एन्जॉय करतोय आज. हे बघा मस्त एकदम बांगडे टेस्टी आहेत एकदम. बेबी बांगडे आहेत पण एकदम टेस्टी आहेत. बघा मस्तपैकी खातोय आता भात डाळ आणि टेस्टी लागतोय. तर मी जेवून घेते. गुड आफ्टरनून सर्वांना. तर आता वाजलेले आहेत काहीतरी 4, 4:30, नाही 5 वाजलेत. 5 वाजलेत आणि बाहेर असं थोडं ऊन तर गेलं आहे, तर ढगाळ वातावरण झालं आहे. आणि जयसिंग अंकल ते दरवाजा लावतात आमच्याकडे. वातावरण बघा बाहेर ढग आलेत, पाऊस पडेल वाटतं. आणि इथे चालू आहे दरवाजाचं काम. आता जस्ट मी थोडेसे कपडे धुतलेले, ते मम्मी नंतर हिसळून काढलेत. कपडे धुतले मी, पाणी भरलं फटाफट. मला आंघोळ घ्यायची आहे पण मी आता नाही घेतली आहे कारण झाडू मारायचं आहे, लादी पुसायची आहे त्याच्यानंतर. आणि आंबे दाखवते. ए मम्मा दाखव.
लावो तो विषय नाही.
तर चालू आहे मस्तपैकी. मी चालली आहे वरच्या बांधावर आंबे बघायला, कारण की इथे पण आहेत वाटतं. पाठच्या साईडला अंकल बोलतायत, काय दिसत नाही, पळून नाही आहेत पटकन, पुढल्याच साईडला आहेत. अंकल इथे नाहीत एवढे दिसत आहेत, थोडेच आहेत, एवढे नाहीत अंकल, आपलेच अंकल. बघू, हा एक मोठा मोठा आंबा आहे.
हाताचे दोन आंबे.
मम्मीने बनवली येल्लोवाली भुर्जी आणि मस्त गरम गरम चपात्या आणि आंबा पण आहे. सगळे बसले जेवायला आणि ह्यांना बोलतोय जेवायला या, तर हे जेवायला येत नाहीत.
परवा मीटिंग होती.
कुठे आला ऑफिस?
हा.
कुठे नाही.